सांग अश्विनी, हे वाकडे तिकडे हात कुणाचे आहेत चुडे?
तुझे तर.
एवढे वाकडे तिकडे हात आहेत कुणाचे? आमच्या घरामध्ये चुडे भेटलेत, आमच्या मम्मीने ठेवले होते गेल्या वर्षीचे. बघता तुम्ही, वाकडे तिकडे आहेत, म्हणजे नवीनच आहेत, ठेवून दिले होते जे ते आम्हाला पण आणते ना, मग आम्ही घालत नाही ते चुडे न चुडे.
मम्मी, याच्यावर तू बनवायचं सोडून खात का आहेस?
पेरू लय भारी लागायला, लय गोड लागायला. मम्मी, एक पेरू घेऊन जाते.
नको.
का ग मम्मी? नको खाऊ.
नको, नंतर पाहिजे.
काय पण खा, पेरू नको खाऊ.
काय का मला?
तुला दिला एक पेरू म्या, बस झालं.
अगं, मला आवडतं पेरू, ठेव, एक ठेव.
नको, जे मला आवडतंय ना ते कुणाला नाही आवडलं पाहिजे. तुला काय आवडतं त्याच्यात? ते बोर बारकाले असते तर मी ते पण घेऊन गेले असते.
पेरू ठेव एक.
लय भारी लागायला पेरू.
एक ठेव.
मग येणार आहेस? तू येणार आहेस की नाही?
त्याच्यामध्ये ना- हा?
बोरिवलीला, बोरिवलीला येणार आहे की नाही?
कशाला? हा, या ना.
कशाला?
फिरायला. मम्मी, ऐक ना, मी काय म्हणाले.
तिथं दादाच्या घरी नाही जायचं. एवढे मोठे माणसं असताना.
का रडतीये तू? तुझ्या मुलाची आठवण येते का तुला? आता त्याची एक्झाम चालू आहे ना, म्हणून त्याला आणलं नाहीये. जाऊ दे, नको रडूस. इकडं बघ. जाऊ दे, नको रडू. बनवायचं सोडून खायला चालू केलंस.
लय भारी लागायला, गोड गोड पेरू, गोड गोड बोर. पेरू माझा फेवरेट आहे. पेरू मला एवढा आवडतंय ना, जांब म्हणते त्याला, जांब. बारकाले बोर आले असते ना तर मी थोडे पण नसते सोडले, सगळे घरी घेऊन गेले असते. बोर, चिचा.
हे लाडू कधी बनवलेस?
मी नाही बनवले ते लाडू. ते लाडू मी नाही बनवले.
मग कोणी बनवलेत? नाव सांग.
अश्विनी सोनवणे.
मग कसे झाले लाडू? खाल्ला होता ना?
लय भारी झाले ते. मला बोलवलं होतं, मी नव्हते आले, मला घरात काम होतं. लय भारी वास यायला, काळा गोळ खायचं.
सुगंध.
ये वाण बनवायचं, मंदिरमध्ये जायचं, पूजायचं, काय म्हणून कशामुळं?
आयवच जायचं.
आयवच आहे, पण सगळं काय बायानीच करावं, माणसाने काय करावं?
माणसं.
माणसाला पण व्यवसायाला पाहिजे, नवऱ्यांना.
हळदी कुंकू लावते काय माणसं?
हा.
माणसाचा पण एक दिवस आहे ना, बैल पोळा.
हा.
माणसाचा पण एक दिवस आहे, बैल पोळा.
बैल पोळा हाय ग माणसाचा, ते नाही, पण ते कुठं बनवतात? आपल्या इकडले थोडी बनवतात, गावाकडले लोक बनवतात बैल पोळा.
तर माणसाचा दिवस आहे.
हा?
माणसाचा नाही, बैलांचा आहे.
बैलाचा आहे, पण ते माणसाला बैल म्हणतात ना ग. बघा मग असं आपण टोमणे कसं मारतात बघा, हे बैलावानी मुंडी हलवायला, बघा बैल भाड्या, हे किती टोमणे असतात त्यांना, <laughs> किती नावं असतात. बैल भाड्या गावाकडे, अरे बाईच्या बैला असंच बोलतात ना गावाला तर.
ते का गुजराताच्या मारवाड्याच्या भैयाचे लोक करवा चौथ मनवा आणि हेन तेन करा, पती की लंबी उमर हो. हा, काय गरज आहे बरं एवढा कुटाणा करायचा ना? आपल्या बाया चला वावसा वराळ देवीला साड्या घाला आणि हे घाला ते घाला, काय गरज आहे एवढा कुटाणा करायची? हा.
हे तुला चपात्या केल्या दोन.
मम्मी, मी चपातीच खाणार आहे, मी पुरणपोळ्या खाणार नाही, मला आवडत नाही.
अगं कसं करायला भात नाही केलं.
माझं पोरग नाही तर मी खाणार नाही. मी काय म्हणायले अश्विनी, मला एक बात विचार.
भात नाही.
आज काय आपल्या बाबासाहेबाचं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि औरंगाबाद मराठवाड्यात विद्यापीठ नाम विस्तार दिवस तो साजरी केला होता.
मग फोटोला हार बीर आणायचा होता ना.
आणलाय, फ्रीजमध्ये आहे, लावायचे अजून वंदना घ्यायची.
लावून घे.
काय खातीयस?
पेरू खाते.
हे काय माहिती आहे? नाव माहिती आहे याचं?
हा, जांब. त्याला गावाला जांब म्हणतात आहे ना मम्मी? जांब.
जांभळ नाही, पेरूच बोलतात.
मम्मी, ब्लॉक बोल ना मम्मी. ओ.
गुलाब.
काय?
तू बस मला.
ब्लॉक बोल.
गुलाब.
ब्लॅक नाही, ब्लॉक.
गुलाब.
हा.
बोला.
नाही तर फ्लॅट म्हणशील. ब्लॉक याला बोलतात ग, ते गावाला भाषा असते.
बोरिवलीचे सगळे घर तुटले.
हा.
बोरिवलीचे घर तुटले.
तुटले ना सगळे, सगळ्याच तुटले मम्मी.
हो. आबाचं राहिले.
ते तोडलं ना तिकडलं मग.
घर दाखवा म्हणलं.
घर दाखव मग, हे लोक कुठं राहायला जाणार?
गेलेत ना, दाखवलेत बिल्डिंग मध्ये.
मम्मी, त्यात उगाचच घेण्या देण्याचं भजे बनवून काय नाही बनवून.
तू भजे छान बनवते ना, मग तुला सांगणार ना.
डाळ लावली का भिजून?
डाळ कशाला ते पीठ?
डाळीचे भारी होत्यात ग भिजलेल्या डाळीचे.
हो ना, पीठ पीठ.
कांदा भजे बनवायचे का कोणचे भजे? ऐक ना, आलूचे भजे पण लय भारी होतात. आलू भजे, पालक भजे, ते पान भजे, पानाचे भजे एक बार ट्राय करू मम्मी आपण. खायचे पान नाही का, काच चुना लावायचं.
ते
ते लय भारी बनतात.
त्याचे.
हा.
कोण बोललं? जा तुला चपाती घेऊन जा. कशाच आमटी.
बाई मम्मी, आज भात नसते खावा माहितीये का? आज भात नाही खाय आणि तू पण खाऊ नको भात बघ आजच्या दिवस.
नाही खात.
लय दिवसाच्या नंतर आले ते माहितीये का?
अगं मी काय बोलला, चपाती घेऊन जा आणि आमटी ने जा खा जा.
पुरणपोळी नाही देणार हिला?
नगय, मला नाही आवडत. आपण लोग वो खाने वाले.
मी कसं
रडवाय लागले दे मला घेणे नाही देण्याचं ना थोडस.
नको चहा आता, तुला चहा
चहा ग, मी पिऊ वाटतंय चहा बनवून, नाही तर डोकं काम करीत नाही चहाने माझं.
इकडं बघ.
नुसतं रडायला लावायला तू.
मला ही व्हायचंय.
नुसतं सणासुदीचं रडायला लावायला.
तयार व्हायचंय तुझं काय आहे?
पप्पू भैया, पप्पू भैया.
माझा फोन वाजतोय.
मोंट्या, फोन उचल.
काय टाकलंस? काय बनवते हे?
भजे, कांदा भजे.
काय काय टाकलंस?
काय टाकलंय बाबा? टाकलाय जिरं टाकलंय, लसूण टाकलंय, कोथमीर टाकली, मिरची टाकली, खाता सोडा टाकलं, मीठ टाकलं, झालं साधे भजी.
अच्छा.
कसलं झालं या?
अजून काहीतरी बाकी आहे, मी सांगू?
काय बाकी याच्यामध्ये? काय?
मीठ.
मीठ टाकलंय ना.
मी सांगू अजून काय बाकी आहे?
नमक, घरचं नमक, देशी नमक. भजे कसे झालेत ग?
छान.
खाले मीठ बरोबर आहे.
हम्म.
संध्याकाळी पालकच्या पानाचे भजी बनवू आपण मस्त. त्याला पण असे पानं लावून असे तळू. एवढे आताच्या पुरते बस झाले गरम गरम. ते बाकीचं फ्रीजमध्ये आपण ते ठेवून देऊ.